क्रेडिट स्कोअर हा तुमच्या आर्थिक स्थैर्याचा एक महत्त्वाचा घटक आहे. जर तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला कमी व्याजदरात कर्ज मिळू शकते, नवीन क्रेडिट कार्ड मिळणे सोपे होते आणि एकूण आर्थिक व्यवहारांमध्ये ट्रस्ट वाढतो. जर तुमचा स्कोअर कमी असेल तर त्याचा परिणाम तुमच्या भविष्याच्या आर्थिक निर्णयांवर होऊ शकतो. नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत क्रेडिट स्कोअर सुधारण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. टिप नंबर 1, क्रेडिट कार्डचे व कर्जाचे हप्ते वेळेवर भरा. तुमच्या पेमेंट हिस्ट्रीचा तुमच्या क्रेडिट स्कोअरवर सर्वात मोठा परिणाम होतो. तुम्ही घेतलेल्या क्रेडिट कार्डचे bill, personal loan, home loan किंवा कार लोन हप्ते वेळेवर भरले तर तुमचा क्रेडिट स्कोअर हळूहळू सुधारतो. किमान EMI किंवा किमान बिल रक्कम भरण्याऐवजी पूर्ण पेमेंट करा. तुमच्या बँकेकडून ऑटो डेबिट सेटिंग चालू करा, जेणेकरून वेळेवर पेमेंट होईल. उशिराने पेमेंट केल्यास दंड आकारला जातो आणि क्रेडिट स्कोअर नकारात्मक प्रभावित होतो. टिप नंबर 2, क्रेडिट कार्डची मर्यादा योग्य प्रमाणे वापरा. तुमच्या क्रेडिट कार्डची क्रेडिट युटिलायझेशन रेशो 30%पेक्षा कमी ठेवणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, जर तुमच्या क्रेडिट कार्डची मर्यादा 1 लाख असेल तर तुम्ही महिन्याला 30,000पेक्षा जास्त वापर करू नये. जास्त मर्यादा असलेल्या क्रेडिट कार्डसाठी अर्ज करा, पण अनावश्यक खर्च करू नका. क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवून घ्या, पण त्याचा जास्त वापर टाळा. टिप नंबर 3, जुनी क्रेडिट खाती बंद करू नका. बऱ्याच लोकांना असं वाटतं की जुन्या क्रेडिट कार्ड खाती बंद करणे फायदेशीर ठरेल, पण तसं नाही. क्रेडिट स्कोअरसाठी जुने क्रेडिट कार्ड किंवा लोन अकाउंट सुरू ठेवणे महत्त्वाचे असते, कारण यामुळे तुमची क्रेडिट हिस्ट्री मोठी राहते. जुन्या क्रेडिट कार्ड्स बंद करू नका, जरी तुम्ही त्याचा वापर करत नसाल तरी. जुन्या क्रेडिट हिस्ट्रीमुळे तुमचा स्कोअर सुधारतो. टिप नंबर 4, सतत नवीन कर्ज किंवा क्रेडिट कार्डसाठी अर्ज करू नका. जर तुम्ही अनेक वेळा नवीन क्रेडिट कार्ड किंवा लोनसाठी अर्ज केला तर तुमच्या क्रेडिट स्कोअरवर वाईट परिणाम होतो. हार्ड एन्क्वायरी होतात आणि हे क्रेडिट ब्युरोला दर्शवते की तुम्ही सतत कर्जाच्या शोधात आहात, जे धोकादायक वाटू शकते. फक्त गरज असेल तेव्हाच नवीन कर्ज किंवा क्रेडिट कार्डसाठी अर्ज करा. कमी व्याजदरासाठी अनेक बँकांकडून लोन ऑफर मिळवण्यासाठी प्रयत्न करू नका, कारण यामुळे हार्ड एन्क्वायरीज वाढतात. टिप नंबर 5, क्रेडिट रिपोर्ट नियमितपणे तपासा. तुमच्या CIBIL स्कोअरमध्ये चुकीची माहिती असू शकते, जी तुमच्या स्कोअरवर नकारात्मक परिणाम करू शकते. दर 3 ते 6 महिन्यात तुमचा क्रेडिट रिपोर्ट तपासा. तुमच्या क्रेडिट रिपोर्टमध्ये काही त्रुटी असल्यास संबंधित बँकेकडे तक्रार नोंदवा आणि दुरुस्ती करून घ्या.
टिप नंबर 6, एका वेळी मोठ्या प्रमाणात कर्ज फेडू नका. जर तुम्ही एखादे कर्ज एकदम भरून टाकले तर ते क्रेडिट हिस्ट्रीमध्ये अनियमितता दर्शवू शकते. उदाहरणार्थ, जर तुम्ही एका महिन्याला पूर्ण कर्ज भरले आणि नंतर काहीही कर्ज घेतले नाही, तर तुमची क्रेडिट स्कोअर ग्रोथ थांबू शकते. नियमित हप्ते भरत राहा, अचानक पूर्ण कर्जफेड टाळा. मिक्स क्रेडिट प्रकार ठेवा. तुमच्याकडे फक्त एकच प्रकारचे कर्ज, उदाहरणार्थ पर्सनल लोन किंवा क्रेडिट कार्ड असल्यास क्रेडिट स्कोअर कमी राहू शकतो. जर तुमच्याकडे गृहकर्ज, वाहन कर्ज किंवा क्रेडिट कार्ड असे वेगवेगळे प्रकारचे क्रेडिट असतील तर ते तुमचा क्रेडिट प्रोफाईल मजबूत करते. वेगवेगळ्या प्रकारचे कर्ज व्यवस्थापन करा, पण अचानक कर्ज घेऊ नका. गृहकर्ज आणि वाहन कर्जाची परतफेड वेळेवर करा. टिप नंबर 8, ऑथराइज्ड युजर म्हणून ॲड होण्याचा पर्याय वापरा. जर तुमच्या कुटुंबातील कोणाचा क्रेडिट स्कोअर चांगला असेल आणि त्याच्याकडे चांगले क्रेडिट कार्ड असेल तर ते तुम्हाला त्यांच्या कार्डवर ऑथराइज्ड युजर म्हणून जोडू शकतात. यामुळे तुमच्या क्रेडिट स्कोअरवर सकारात्मक परिणाम होतो. टिप नंबर 9, EMI आणि कर्जफेडीच्या सवयी सुधारा. कर्ज घेतल्यानंतर तुम्ही वेळच्या वेळी EMI भरत नसाल तर तुमचा स्कोअर घसरेल. प्रत्येक महिन्याचा EMI वेळेवर भरण्यासाठी बजेट तयार करा. अतिरिक्त पैसे मिळाल्यास प्री पेमेंट करा, पण संपूर्ण कर्ज एकदम फेडू नका. टिप नंबर 10, शिस्तबद्ध आर्थिक नियोजन ठेवा. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक कर्ज घेण्याचे टाळा. तुम्ही एक बजेट तयार करा आणि त्याचे काटेकोरपणाने पालन करा. इमर्जन्सी फंड तयार करा, जेणेकरून अचानक कर्ज घेण्याची वेळ येणार नाही. तुमच्या क्रेडिट कार्डचा वापर फक्त आवश्यक खर्चांसाठीच करा. जर तुम्ही वरील सर्व क्रेडिट स्कोअर सुधारण्याच्या टिप्स पाळल्या तर तुमचा क्रेडिट स्कोअर हळूहळू सुधारेल. CIBIL स्कोअर 750 किंवा त्याहून जास्त असेल तर तुम्हाला कमी व्याजदरात कर्ज मिळेल आणि आर्थिक संधी वाढतील. तुमचा क्रेडिट स्कोअर सुधारण्यासाठी पहिल्यापासूनच शिस्तबद्ध आर्थिक नियोजन करा. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या कर्जांविषयी माहिती हवी आहे. नवीन फायनान्स टिप्ससाठी Wealth and Wallet बरोबर राहा. धन्यवाद.